नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँकेत नोकरी केली आहे अडतीस वर्ष. त्याच वेळेला साहित्य, कला, नाट्य यामध्ये एक छंद म्हणून रस घेत राहिलो. त्यातल्या आज आठवणी सांगणार आहे ह्या पुण्यातल्या भरतनाट्य मंदिराच्या. सातारला गणेशोत्सवामधनं एकांकिका बसवल्या. नागपुरामध्ये बँक ऑफ महाराष्ट्राच्या स्पोर्ट्स क्लबतर्फे एकांकिकात भाग घेतला. कोल्हापुरात देवल क्लबमधनं नाटकातनं भूमिका केल्या. तरी मनात यायचं की इथे या भरतनाट्य मंदिरात एक अभ्यासक्रम आहे सबंध, तो एकदा आपण पूर्ण केला पाहिजे. नाटकाबद्दलचा अभ्यासक्रम म्हणजे काय होईल, आपला एक पाया तयार होईल. आणि त्यावेळेला मी बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये प्रभात रोडच्या ट्रेनिंग कॉलेजमध्ये फॅकल्टी मेंबर होतो, शिकवणारा प्राध्यापक होतो. त्यामुळे वेळेवर काम संपायचं आणि मी चालत तिथनं निघायचो, तो भरतनाट्य मंदिरात यायचं सदाशिव पेठेत. त्यावेळेला प्रभात रोडचे रस्ते चालण्यासारखे होते, फार वाहतूक नव्हती. आरामात बागेतनं गेल्यासारखं छानपैकी फिरत जायचं. आणि भरतनाट्य मंदिरातला तो अभ्यासक्रम आहे त्याच्यात सुरुवात केली. काय काय शिकवतात तिथं, स्टेज जिओग्राफी शिकवली. हे रंगमंच असतो याचा भूगोल आहे. आणि आम्हाला एक वही ठेवायला सांगितली होती, ती वही मी अतिशय व्यवस्थित ठेवलेली. स्टेज जिओग्राफी, डाव्या बाजूला किती महत्त्व, उजव्या बाजूला किती, मध्ये किती, हे त्यात सांगितलेलं. मग परत असे एकानंतर एक असे तीन भाग केलेले, म्हणजे असे तीन, असे तीन, असे नऊ भागामध्ये माणूस कुठं उभं राहिल्यावर त्याचं वजन किती लोकां निर्माण होतं आणि प्रभाव किती लोकांच्यापर्यंत पोचतो, या नऊ भागातनं सांगितलेलं होतं.
भरत मुनी यांनी हे नाट्यशास्त्र लिहिलेलं आहे, ते आम्हाला शिकवत होते. फडणीस सर होते, माटे सर होते, ते प्रकाश योजना सांगायचे की कोणती प्रकाश योजना कसं महत्त्वाची राहील आणि कथेचा जो अगदी ॲपेक्स उच्च शिखर येतं त्यावेळेला त्याच्यावर मध्यावर जर स्पॉटलाईट टाकला आणि त्याचे संवाद घेतले तर ते कसे लोकांच्यापर्यंत पोचतात हे ते सांगत होते. प्रभाकर भावे हा रंगभूषा सांगत होता, कसं हे करायचं. पूर्वी रंगभूषा म्हणजे असे लेप द्यायचे. मी त्याच्याबरोबर ते काम केलेलं आहे मदतनीस म्हणून, कारण तो सातारचा माझा मित्रच होता. आणि मग वरनं पावडर लावायचे एवढं. आता फार सोपं झालं, नुसतं केकनं हे केलं तरी तो मेकअप चांगल्या पद्धतीचा होत असतो. वेशभूषा यालाही महत्त्व आहे. हा हा भिकारी आहे तर भिकाऱ्यासारखे कपडे आता लगेच मिळणार नाहीत, ते कुठनं आणायचे, कसं करायचं, त्या साधे आणलेले आहेत, आता त्याला भिकाऱ्याच्या कपड्यात रूपांतर इथल्या इथं कसं करायचं, याची सगळी प्रात्यक्षिक आम्हाला दाखवत होते. गंमत म्हणजे महाराजांचे पोशाख कसे असतात, सरदारांचे पोशाख कसे असतात, त्यातला फरक काय, हे सगळं बारकाईनं सांगत होते. सहज जाता आता या सरदारांच्या पोशाखावरचा एक किस्सा तुम्हाला सांगतो. कोल्हापूरच्या महाराजांनी एक मेजवानी आयोजित केली होती. सर्व सरदारांना आमंत्रित केलं होतं. त्यावेळेला ते त्यांच्या सहाय्यकाला म्हणाले, अरे आहे आमचे जे गुरुजी होते अमुक अमुक, त्यांनाही बोलवा, त्या गुरुजींचा आपण मान सन्मान करू, त्यांच्यामुळं आम्ही मोठे झालेलो असतो, त्यांना विसरायचं नाही, त्यांना बोलवा. आणि मग त्या मेजवानीला सगळे सरदार आणि ते गुरुजी आले होते. सगळे सरदार असे छानपैकी भरजरी कपड्यामध्ये होते आणि गुरुजी अत्यंत साध्या कपड्यात आलेले होते. सगळेजण हळूच त्यांच्याकडे पण कुत्सितपणे बघत होते, काय कुठं आलेत, कसे आलेत काय. आणि महाराजांनी सगळ्यांचं स्वागत करताना म्हटलं की आज मनोगत व्यक्त करायचा पहिला मान मी गुरुजींना देणार आहे, त्यांच्यामुळं आपण सगळे आहोत. सगळेजण जे कुत्सितपणे बघत होते त्यांचं एकदम हेच झालं की महाराजांनी गुरुजींना पहिलं स्थान दिलं काय आहे. त्यावेळेला गुरुजी मनोगत व्यक्त करताना म्हणाले, महाराजांनी माझी आठवण ठेवून मला आमंत्रण केलं याचा मला खूप खूप आनंद झाला. मी त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. पण मला आमंत्रण आल्यावर आनंद झाला म्हणायचं तर माझ्या काळजी आहेत त्याच वाढल्या. पहिली काळजी निर्माण झाली की तिथे मोठमोठे लोक येणार सरदार, आणि त्याच्यात आपण कसे दिसू. दुसरी काळजी, आपल्याला तिथं साजेसे कपडे पाहिजेत. म्हणून म्हटले मी सगळे घरातले पैसे काढले कुठनं कुठनं आणि गेलो शिंप्याकडे गेलो. म्हटलं मला महाराजांच्याकडचं आमंत्रण आहे त्याप्रमाणे कपडे करून दे. तो म्हटला एवढ्या वेळात होणार नाही हे, दुकानात तसे मिळेनात. मग त्यालाच विचारलं तू होणार नाही म्हणतो तर मार्ग काय? तो म्हणला नाटक कंपनीत जाऊन घ्या. म्हणून म्हटले मी नाटक कंपनीत गेलो शेवटी. आणि नाटक कंपनीतल्यानं सांगितलं की मला असं एक भाड्याने पोशाख द्या. ते म्हणले मिळणार नाही, सगळे संपलेत. वाड्यावर महाराजांची मेजवानी असल्यामुळे सगळे सरदार इथनं घेऊन गेलेत म्हटले. हे झाल्यावर सगळ्या सरदार एकदम गारच झाले असे, आणि महाराजांनी हसून दाद दिली. म्हणजे वेशभूषेवरनं सहज सांगितला किस्सा की भाड्याने आणा, कुठनं आणा, पण ते वेशभूषा ही तशी तशी लागतेच. एकेका ह्याचा आम्हाला ना नाट्य ह्याच्यात रोज दीड तास शिकायचं आणि असा एक अकरा महिन्याचा हा कोर्स झाला. म्हणजे किती ज्ञान त्यांनी दिलं असेल पहा. ते बरं मध्येच परत एखादे नाटिका बसवायला लावायचे, संहिता लिखाण करायला सांगायचे, ते कसं पाहिजे, खटकेबाज पाहिजे, त्याचं तुम्ही लिहा, ते तयार करा. म्हणजे हा भरतचा मी एक चाहताच होऊन बसलो. रोज त्या जागे गेल्यावर काय काय आहे म्हटलं, वा वा वा. बॅडमिंटनचं कोर्ट होतं, त्याचं हे थिएटर केलेलं. आणि आता तर त्याला जवळजवळ एकशे तीस वर्ष झाली, या इतकी जुनी संस्था. हे वैभव आहे पुण्याचं, वैभव. मला तूच हवास, मग नाटक बसवलं, त्यात भूमिका घेतली. सौलाही आमंत्रण करायला, सौ तर प्रख्यातच अभिनेत्री होती, पस्तीस नाटकात तिनं भूमिका केलेल्या होत्या. ती काही नाट्यवर्गाला येत नव्हती, पण तिला त्यांनी भूमिका तिथल्या स्पर्धामध्ये ती पुढे यायला लागली. एक पात्री स्पर्धा, एका व्यक्तीनं अनेक पात्रांचा संवाद म्हणायचे, अभिनय करायचा, त्या त्याच्यात ती तीन वेळा पहिली आली. मग त्यांनी परीक्षक म्हणून बोलवायला सुरुवात केली. त्याबरोबरच भरतनाट्य मंदिरने एकदा असं ठरवलं की जेवढे नामवंत नट आहेत त्यांचा संवाद आपण रेकॉर्ड करून ठेवायचा. त्यावेळेला काय असं मोबाईलसारखं रेकॉर्डिंग सोपं नव्हतं, म्हणून त्यांनी सर्व आयोजित केलं आणि चित्तरंजन कोल्हटकरांना बोलवलं. एकच प्यालामधले संवाद ते म्हणणार होते. ते म्हटले मी सुधाकराचे संवाद म्हणेन, सु सिंधूचे कोणीतरी म्हणायला पाहिजे ना. मग गीता भुर्के माझ्या सौला बोलवलं, ती कडेनं वाचायला लागली. ते म्हटले काय सुरेख वाचताय त्या, यांना घ्या फ्रेममध्ये, बाजूला नको म्हटले. आणि तिलाही मेकअप करून त्यांचा संबंध एकत्रपणे तो घेतला. प्रभाकर पणशीकरांनी सांगितलं की तो मी नव्हेचला मला वेगवेगळ्या गावात तिथल्या तिथल्या महिला मी अभिनेत्री म्हणून घेत असतो, तर यांची मी निवड केलेली, यांचा अभिनय बघून. हां, आम्ही घर म्हणूनच या भरतनाट्याशी एकरूप झालो. काय ही आपली संस्था आहे आणि तिथं बरेच दिवस गेलं नाही तर असं अस्वस्थता वाटते. शरद तळवलकर तिथं भेटायचे, कितीतरी नट तिथं भेटत असायचे. भक्ती बर्वे इनामदार म्हणाल्या होत्या, भरतच्या व्यासपीठावरनं मी काही बोलले की मला असं आपली आपल्या लोकांशी बोलते वाटायचं. थिएटर म्हणून ते वेगळेच माणसं असं कधीच वाटलं नाही. असं इथलं वातावरण होतं, इथला आवाज येतो तसा बरोबर या यानं ते सांगत होते. म्हणून अशा ज्या संधी येतात त्या आपण घ्यायच्या असतात. इथं कोर्स आहे ना तर आपण करायचा, वेळ काढायचा. Busy man only can find time. त्यातल्या त्यात वेळ काढायचा आणि पूर्ण करायचं. तुम्हाला एकदा अभिनय यायला लागला की तुमचं व्यक्तिमत्व सुधारतं. कम्युनिकेशन स्किल, लोकांशी बोलावं कसं ते कळतं. बोलताना मध्ये गॅप कशी ठेवावी ते कळतं. दुसरा बोलत असताना शांतता कशी पाळायची असते तेही कळतं. म्हणजे कितीतरी गोष्टी आपल्या व्यक्तिमत्वाला आवश्यक आहेत त्या त्यातनं कळत असतात. त्या आपण सगळ्यांनी घ्यायच्या आणि पुढं पुढं जायचं. मग त्यातनं काय काय ग होऊ शकतं बघा. मिसेसचा अभिनय चांगला आहे पण ती नाटक दौऱ्यात जाऊ शकत नव्हती. माझं वक्तृत्व चांगलं आहे, मग आम्ही दोघांनी मिळून द्विपात्री कार्यक्रम सुरू केले. कुमासदा रात्रे, पुलं एक आनंद यात्रा, वि स खांडेकर एक नंदादीप, शरद तळवलकर गुदगुल्या, व्यंकटेश माडगुळकरांची गोष्ट, साहित्यिक सावरकर, गोनीदा एक झंझावात, किती कार्यक्रम आम्ही करू शकलो हे केलं. तर हे अशा संस्थांनी आम्हाला शिक्षण दिलं, त्यामुळे हे घडू शकलं. त्यांच्याबद्दल एक कृतज्ञता व्यक्त करतो. आणि गावात नुसतं ते थिएटर नाही आहे एवढं बघा भरतनाट्यकडे, ते एक लोकांना सुधारणा त्यांच्यात करण्याचं, त्यांचं व्यक्तिमत्व घडवण्याचं असं ते केंद्र आहे. नुसतं ज्ञान पाहिजे असेल तरी तिथं प्रचंड मोठी लायब्ररी आहे, त्या वाचनालयात जा, सर्व अभिनेत्यांची आत्मचरित्र तिथं आहेत, ती वाचा. मुळे म्हणून त्याचे प्रमुख आहेत, त्या अतिशय प्रेमानं पुस्तकं देत असतात, ती करून तुम्ही वाचू शकता. नाट्यवर्ग चालू आहे, नृत्यवर्ग चालू आहे. आज व्यक्तिमत्व घडवण्याचे सगळे मार्ग त्या एका वास्तूमध्ये आहेत. त्याचा आपण पुणेकरांनी, सर्व मराठी माणसांनी लाभ घेतला पाहिजे आणि जास्तीत जास्त पुढं जायला पाहिजे, पुढं जायला पाहिजे. हे शेअर करा, शेअर करा. धन्यवाद.